मग त्या महाराष्ट्रामध्येच मी सांगतो, छत्रपती शिवरायांनी त्या धर्मासाठी दादा काय नाही केलं. धर्म अक्षर हा फक्त दोन. आणि जेवढेही दादा मी सांगतो आजपर्यंत या धर्मासाठी झटणारे लोक झाले तेवढे माझ्या या महाराष्ट्रातच झाले. कारण महाराष्ट्राचा स्वाभिमान हा काही दादा साधा नाही आहे. कारण Indian culture is the best culture. महाराष्ट्रातली संस्कृती, भारतातली संस्कृती ही सर्वात दादा उत्कृष्ट संस्कृती आहे. त्याचं कारण आहे, भारतासारखा देश नाही, महाराष्ट्रासारखं राज्य नाही, पंढरपूर सारखं तीर्थ नाही, पांडुरंगासारखं दैवत नाही, ज्ञानोबारायासारखे संत नाही, ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ नाही, रामायणासारखी आचारसंहिता नाही, दशरथासारखा बाप नाही, सीतेसारखी सून नाही, उर्मिलीसारखी जाऊ नाही, भरतासारखा बंधू नाही, काजळा इतकं काळं नाही, कावड्या इतकं धूर्त नाही. छत्रपती शिवाजी महाराज नंतर पुन्हा या महाराष्ट्रात कोणता राजा होणे कल्पना मांडू दे तुम्ही. हा एकच राजा होऊन गेला, कोण तर छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे दादा सामान्य नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राला घडवण्यासाठी काय केलं तुम्हाला माहित नसेल. महाराष्ट्र कधी हा दिल्लीच्या तख्तासमोर झुकला नाही. आजपर्यंत जे जे राजवाडे झाले ते वेगळे झाले असतील, परंतु छत्रपतींनी कधीच या महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्ताला समोर झुकू दिला नाही. हा दादा, एक प्रसंग तुम्हाला सांगून जातो आणि समोर सांगण्याचा प्रयत्न करतो. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांना दिल्लीला बोलावण्यात आलं, औरंगजेबाने फरमान सोडला रामसिंहाजवळ, जा आणि मराठ्यांचा सरदार छत्रपती शिवाजी महाराज, ज्याला महाराष्ट्राचा राजा मानलं जातं, त्याला जाऊन सांगा की दिल्लीच्या दरबारामध्ये औरंगजेबाचं तुम्हाला आमंत्रण आहे, निमंत्रित आहे, तुम्हाला त्या दिल्लीच्या दरबारामध्ये बोलावलं आहे. रामसिंगाजवळ दादा ज्यावेळेस निरोप पाठवला जातो, लक्ष देऊ नका, दिल्लीच्या समोर हा महाराष्ट्र कधी दादा झुकला नाही, म्हणून आमंत्रित केला जातो. रामसिंगांनी सांगितलं जा, छत्रपतीला आमंत्रित केला जातो. 12 वर्षाचे शंभूराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज दादा दिल्लीला जातात. दिल्लीला गेल्यानंतर त्या दिल्लीच्या तख्तावर तो बसलेला औरंगजेब त्या दिल्लीच्या सिंहासनावर आहे. समोर काही राजे आहेत, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि 12 वर्षाचे धर्मवीर, त्याच्या मागेच मी सांगतो 12 वर्षाचे धर्मवीर शंभूराजे दादा आहेत. एक एक राजा येत होता त्या ठिकाणी औरंगजेबाला मुजरा करत होता. मुजरा करून झाला की समोर जात होता. महाराष्ट्र कधी हा दिल्लीच्या तख्तासमोर जात नाही याच्यावरून सांगतोय. 12 वर्षाचे शंभूराजे छत्रपती समोर आहेत. छत्रपती ते पाहत होते, डोळ्यामध्ये आग लाल वकत होती, कारण त्यांना माहित होतं महाराष्ट्राचा स्वाभिमान मी कधी गहाण ठेवू देणार नाही, असा माझा छत्रपती राजा होता. एक एक पायचा त्या राजा औरंगजेबाच्या पुढे समोर जात होता आणि त्याला फरमान घालत मुजरा करत होता. त्याला वाटलं आता छत्रपती समोर येईल. 12 वर्षाचा शंभू राजा, त्याचा मुलगा त्याच्या सोबत आहे आणि हा या दिल्लीच्या तख्तासमोर महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेव.
पण त्याला काय माहित होतं? अंधार होतो त्याला रात्र म्हणतात, तांदूळ शिजतात त्याला भात म्हणतात. अरे ह्या माना कोणासमोर झुकत नाही, त्याला मराठ्याची जात म्हणतात, मराठ्याची जात म्हणतात. म्हणून तो वाट पाहत होता. त्याला माहित होतं आता छत्रपती येतील. राजे रजवाडे टक्क करून पाहत होते. हा मराठ्यांचा राजा, महाराष्ट्राचा राजा, 18 गळ पगड मातीचे मावळे जमा करून एवढं मोठं स्वराज्य त्यानं निमंत्रित, एवढं मोठं स्वराज्य त्यानं निर्माण केलं. आता तो राजा दिल्लीच्या तख्तासमोर औरंगजेबाला मुजरा केली म्हणून सर्वजण हसू लागले. पण त्याला काय माहित होतं छत्रपती कोण आहे? अरे छत्रपती प्रत्येकाच्या कणाकणात, छत्रपती प्रत्येकाच्या मनामनात आणि छत्रपती प्रत्येक रयतेच्या, मी सांगतो, स्वाभिमानात जगलेला माझा छत्रपती राजा होता, हे त्याला माहित नव्हतं. छत्रपतीचा दादा नंबर आला. 12 वर्षाचे शंभूराजे छत्रपती सोबत आहेत. सर्व राजांचा मुजरा करणं झाला आणि समोर छत्रपती शिवाजी राजे आहेत और औरंगजेब त्या दिल्लीच्या तख्तावर बसलेला आहे. टुकू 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 छत्रपतीला पाहतोय. आता त्याला वाटलं छत्रपती आलाय, शिवाजी समोर आगे आ गया, अभी वो हमको मुजरा करेगा. म्हणून छत्रपती समोर आले. छत्रपती समोर आले. ताट मानीनं माझा मावळा या महाराष्ट्राच्या मातीतला छत्रपती समोर त्या औरंगजेबाच्या दिल्लीच्या तख्तासमोर उभा होता. 12 वर्षाचे शंभूराजे टुकू टुकू पाहत होते. शंभूराजांना तर माहित होतं, माझे बाबा कधीच कोणासमोर झुकतील नाहीत आणि हा महाराष्ट्र कधीच कोणासमोर स्वाभिमानाने कधीच दादा कोणाच्या समोर गहाण ठेवला जाणार नाही. औरंगजेबाने हुंकार भरली, "शिवाजी, इस दरबार का अपमान किया जा रहा है. जितने जितने राजे रजवाड़े यहाँ पे, सबने अपनी तरफ से मुजरा कर कर ये दरबार का फरमान अपनाया है. तुम्हें भी इस दरबार में मुजरा करना पड़ेगा." असं म्हणता बरोबर तिकून छत्रपतीने धार फोडली, "रामसिंग, कहाँ है रामसिंग?" रामसिंग पळत पळत आला. त्यांनी सांगितलं रामसिंगानी, "महाराज, ही दख्खन नाही, ही दिल्ली आहे. इथं मान खाली घालावे लागतात, इथं मुजरा कराव्या लागतात." आणि त्याला काय माहित होतं, तो छत्रपतीशी बोलत होता. असं म्हणता बरोबर महाराजांनी सांगितलं, "रामसिंग, तू भी जानता है, तेरा बाप भी जानता है और तेरा ये दिल्ली का बादशाह भी जानता है. आजपर्यंत या महाराष्ट्राच्या मानी, आजपर्यंत या महाराष्ट्राचा स्वाभिमान कधीच कोणासमोर झुकला नाही, कधीच कोणासमोर विकला नाही आणि कधीच कोणासमोर झुकणार नाही. याला महाराष्ट्राचा दादा स्वाभिमान म्हणतात. जा आणि तुझ्या औरंगजेबाच्या त्या बसलेल्या सिंहासनाच्या बापाला जाऊन सांग की हा महाराष्ट्र दिल्लीच्या समोर कधी झुकत नाही. याला छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात."
कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? युगे युगे पुन्हा असा न व्हावा, सह्याद्रीचा सिंह तो जिजाऊंचा छावा, दिल्लीचे तख्त भवानीचा भक्त हिंदवी रक्त, बाल वयात केला ज्याने तोरणा किल्ला सर, बघतोस काय मुजरा कर. ही ज्याची ताकद होती त्या छत्रपतींचा दादा हा महाराष्ट्र आहे. असा एकच राजा होऊन गेला आणि त्या महाराष्ट्रात पुन्हा राजा.
एकच राजा इथे जन्मला.
हा, मोकळी टाळी वाजवायची हा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर.
हा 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 हा.
राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हा, मोकळी टाळी, हा, मोकळी टाळी, हा. शिवनेरी
सुंदर स्वराज्य निर्माण केले.
तलवारीच्या
धारेवर,
हा हा, मोकळा मोकळा.
जात पातला धर्म मानिला जगला माणुसकीवर.
हा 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 हा. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी हात वर करायचे, मोकळे हात वर करा, टाळ बंद करा. हा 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 हा. प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांची 19 फेब्रुवारी जगात भारी. प्रत्येकाला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे. जेवढा आवाज तुमच्या तोंडात असेल, जितकी भाकर तुमच्या पोटात असेल, तेवढा माझा राजाचा इतिहास हा प्रत्येकाच्या तोंडात आला पाहिजे. प्रत्येकाच्या कणाकणात, प्रत्येकाच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या, मी सांगतो छत्रपती शिवराय मनामनात आहे. आवाज असा मोठ्यानं आला पाहिजे, टाळी मोकळी वाजली पाहिजे. मी सांगतो मराठ्याचा आवाज, माझ्या छत्रपतींचा आचार विचार हा प्रत्येकाच्या घरापर्यंत गेला पाहिजे. हा, माझ्या राजाचा टाळी टाळी वर. हा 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 हा.
हा, फक्त टाळ मुद्रा, फक्त टाळ मुद्रा, हा टाळ मुद्रा, हा हा टाळ, हा एक टाळी वाजली पाहिजे, हा एक टाळी. हा, ज्याला हिंदू धर्माचा स्वाभिमान असेल त्यांनी एका हाताने एक टाळी, एक टाळी. मी म्हणणार जय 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 भवानी, तुम्ही म्हणणार जय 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 शिवाजी. अरे हात खाली नका करू, मराठाचा राजा तुमच्या समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे. अरे ज्याला ज्या हिंदू धर्माचा स्वाभिमान असेल, हा मी एकटा आहे, तुम्ही 100 जण नाही हजारो जण या ठिकाणी उपस्थित आहात. माझ्यापेक्षा हजार पट तुमचा आवाज आला पाहिजे. मी जय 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 भवानी म्हणणार, तुम्ही जय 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 शिवाजी म्हणणार. हा, जय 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 भवानी. आवाज येत नाही, आवाज मोकळा येऊ द्या. हा, जय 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 भवानी. धावता घ्या, धावता. जय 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 भवानी. अरे जय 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 भवानी. माझ्या राजाचं नाव. हा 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 हा. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की जय. जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय भवानी. नाही म्हणून जेवढे संत झाले तेवढे या माझ्या महाराष्ट्रातच झाले दादा. आणि आज 19 फेब्रुवारी एखादा माझा हा महाराष्ट्र सामान्य नाही. हा इथं छत्रपती शिवरायांचं दादा तुम्ही या ठिकाणी स्मारक या ठिकाणी आपण पुतळा या ठिकाणी ठेवलेला आहे, मूर्ती या ठिकाणी छत्रपतींची ठेवलेली आहे. छत्रपतींचे विचार प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. कारण दादा जेवढे संत झाले तेवढे या माझ्या महाराष्ट्रातच. हा सध्या नका लावू. जेवढे संत झाले तेवढे या महाराष्ट्रात, जेवढे राजे रजवाडे मी सांगतो महाराजे झाले तेवढे या महाराष्ट्रात. मग ते छत्रपती शिवाजी महाराज असो की धर्मवीर संभाजी महाराज असो, अरे एकही अरमान परक्यांच्या तावडीत जाऊ जाऊ देणार नाही त्या शिवशंभूंचा महाराष्ट्र. कोण होते छत्रपती शिवाजी महाराज? वयाच्या 16व्या वर्षी हातामध्ये तलवार घेणारे, वयाच्या 29व्या वर्षी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढणारे, वयाच्या 32व्या वर्षी दिल्लीला जाणारे आणि या वयाच्या 51व्या वर्षी ज्याने आपलं आयुष्य संपवून एवढं मोठं स्वराज्य तुम्हा आम्हाला दिलं, ते छत्रपती शिवाजी महाराज, ते छत्रपती शिवाजी महाराज. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज. दादा, आज तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज बनण्याचा मी सांगतो त्या ठिकाणी संपर्कच करू नका. हो, हा छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काही डोक्यावर घेऊन उदो उदो करण्याचा विषय नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज हा डोक्यात घेण्याचा विषय आहे. हो, छत्रपती शिवाजी महाराजांना दादा मी सांगतो, आज जन्माला प्रत्येक जण म्हणता आलं पाहिजे, ठीक आहे, परंतु आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या अगोदर मासाहेब जिजाऊ जन्माला आल्या पाहिजे. कोण होत्या मासाहेब जिजाऊ? अरे जाधवाची लेक ती सून भोसल्यांची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबांची, घडवले तिने शिवबुद्धाला, काळाच्या हो माती घातला हो काळा रे. जाधवाची लेक ती सून भोसल्यांची, राष्ट्रमाता राजमाता माय शिवबांची. अरे चार चार सत्ता महाराष्ट्राला झगडत होत. महाराष्ट्र हा चारी दिशेने बांधला गेला होता. आता काही झालं तरी चालेल, परंतु आता मी सांगतो या महाराष्ट्राला एक उंच पातळीवर पूर्ण महाराष्ट्रात भगवा फडकला पाहिजे. म्हणून मासाहेब जिजाऊंनी ठरवलं, आता या महाराष्ट्राला असं रत्न द्यायचं की त्या रत्नातून एवढं मोठं स्वराज्य निर्माण करायचं की त्या स्वराज्यामध्ये दीनदुबळ्यांचं ते स्वराज्य असावं, शेतकऱ्यांचं स्वराज्य असावं, मी सांगतो गोर गरिबांचं ते रयतेचं स्वराज्य असावं. आणि असं स्वराज्य निर्माण करण्याकरता मासाहेब जिजाऊंनी मी सांगतो दादा विडा उचलला. विडा उचलला आणि आता ठरवलं की असं मला पुत्र रत्न प्राप्त करायचं आहे. म्हणून 19 फेब्रुवारी 1630, आजच्या 395 वर्ष अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा दादा या महाराष्ट्रामध्ये जन्म झाला. आणि असं दैदिप्यमान रत्न या महाराष्ट्रात जन्म आलं. आणि तिन्ही मुघलशाही, मुघलशाही असेल, कुतुबशाही असेल, हुकुमशाही असेल, अशा तिन्ही शाही माझ्या राजानं उपटून फेकल्या. तुम्हाला प्रसंग माहीत नसेल, मग तो अफजल खान पाडण्याचा प्रसंग असो की शाहिस्ती खानाची बोट कापण्याचा प्रसंग असो, अरे मी सांगतो छत्रपती शिवाजी महाराज हा राजा म्हणजे साधं नाही. हा राजा दादा शक्तिनिष्ठ नव्हता, माझा राजा युक्तिनिष्ठ होता. अरे बाजीप्रभू देशपांडे ज्यावेळेस मी सांगतो घोडखिंड ही पावनखिंड झाली, थरारक प्रसंग आहे दादा. आज ज्यांनी मी सांगतो घोडखिंड ही लाईव्ह पाहिली असेल, त्याच्यामधून फक्त दोन जण जातात आणि दोन जण बाहेर येतात, परंतु 400 बांदल त्याच्यामध्ये जाऊन 3500 मी सांगतो मुघल कापले. ही ताकद फक्त महाराष्ट्रातल्या छत्रपतींच्या मावळ्यांची होती दादा. म्हणून छत्रपतीचे मावळे होणं दादा सोपं नाही आणि छत्रपती होणं सुद्धा सोपं नाही. अरे माझ्या छत्रपतींनी कधीच कोण्या स्त्रीचा अनादर केला नाही. माझा राजा हा सहिष्णु वृत्तींचा राजा होता. हा कधीच कोण्या धर्माच्या विरोधात नव्हता. ना हिंदू से है, ना मुसलमानों से है, इस देश को तकलीफ तो बेईमानों से है, बेईमानों से है. अरे मैं हिंदू हूँ, तू है मुसलमान, हम दोनों है इंसान. मैं हिंदू हूँ, तू है मुसलमान, हम दोनों ही इंसान. आप पढ़ ले मेरी गीता, मैं पढ़ लूं तेरा कुरान. मेरा तो एक ही अरमान है मेरे दोस्त, एक ही थाली में खाना खाए सारा हिंदुस्तान, सारा हिंदुस्तान. कोणी म्हणते दादा छत्रपती शिवाजी महाराज मराठ्याची, कोणी म्हणते दादा हा तो या सोयचा. अरे माझ्या राजाने जातीवाद कधीच केला नाही. माझ्या राजाने कधीच कोण्याच जाती धर्माचा मी सांगतो अनादर दादा त्या ठिकाणी केला नाही. अरे मी सांगतो माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक सैन्यामध्ये दादा अलग अलग त्या ठिकाणी मावळे असतील, ते मग त्या ठिकाणी असणारे काहीतरी मुस्लिम मावळे सुद्धा होता. अरे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस 32 मन सिंहाच्या सिंहासनावर चढत होते आणि रोज चादर झटकण्याचं जो काम करत होता ते दादा मदारी मेहतर मुसलमानाचं दादा पोरग होतं. माझा राजा हा कधीच कोण्या धर्माच्या विरोधात नव्हता. माझा राजा हा सहिष्णु वृत्तीचा राजा होता. पण हा ज्या ज्या वेळेस स्त्रीच्या अंगाला हात लागला असेल, ज्या ज्या वेळेस स्त्रीचा अपमान झाला असेल, त्या त्यावेळेस माझ्या राजाने मी सांगतो दादा कधीच कोणाची गैर केली नाही. चार चार सत्ता महाराष्ट्राला झगडत होता. महाराष्ट्र हा चारी दिशेने बांधला गेला होता. आता महाराष्ट्रावर अफजल खान असेल, शाहिस्ती खान असेल, अशा मोठमोठ्यांची त्या ठिकाणी मुघलांचा दादा प्रकोप माजण्याकरता आला. औरंगजेब घाबरला, आता काही झालं तरी चालेल, पण हा मराठ्यांचा मी सांगतो इतिहास पुसणारा कधी राजा असेल तर तो फक्त छत्रपती आहे. आणि आता आपल्याला छत्रपती मी सांगतो पकडावा लागतो आणि मारावा लागतो. म्हणून औरंगजेबाने दादा काय केलं, औरंगजेबाने दिल्लीच्या दरबारामध्ये मोठासा दरबार भरवला आणि सांगितलं, जो या मराठ्याचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करेल त्याला अर्धी सल्तनत मी माझी दान करेल. असं ज्या वेळेस छत्रपती शिवरायांची पकडण्याची घोषणा त्या दरबारामध्ये झाली आणि दरबारामध्ये झाल्यानंतर त्या पैजेचा विडा उचलण्यासाठी 8 फुटाचा अफजल खानाने विडा उचलला. मैं लाऊंगा शिवाजी को. विडा उचलला, पूर्ण थरथर थरथर औरंगजेबाचा दरबार कापत होता. हा आता शिवाजीला पकडण्यासाठी खरा दुश्मन सापडला. अफजल खान शिवाजीला मारेल. औरंगजेबाने फरमान सोडलं, सेना की ताकद ले लो, जितनी तुम्हें तादाद चाहिए, जितनी तुम्हें सेना चाहिए, उतनी घोड़ों की तादाद चाहिए, फौज चाहिए, पैसा चाहिए, जो चाहिए वो ले लो, लेकिन मुझे सिर्फ शिवा चाहिए. असा त्यानं हुंकार त्या औरंगजेबाने दिल्लीच्या दरबारात भरला आणि अफजल खानाने विडा उचलला. मैं लाऊंगा शिवाजी. शिवाजीला मी आणता बरोबर छत्रपतीला माहीत पडलं, औरंगजेबाच्या दरबारात अफजल खानाने आपल्याला मारण्याचा विडा उचलला. म्हणून औरंगजेबाने निवडलेल्या अफजल खानाने पहिलं काय केली तर पहिले तुळजापूरला आलेला अफजल खानाने सर्वात पहिले तुळजापूरची तुळजा भवानी लक्ष्य केली.
तुळजा भवानी लक्ष केली. तुळजा भवानी लक्ष केल्यानंतर त्याला माहीत होतं की छत्रपती शिवाजी महाराज हा धर्माचा आदर करणारा राजा आहे, साधू संतांचा आदर करणारा राजा आहे, देवी देवतांचा आदर करणारा राजा आहे. म्हणून त्यानं सर्वात पहिले तुळजापूरची तुळजा भवानी म्हणजे छत्रपतीचं कुलदैवत त्या मासाहेब तुळजा भवानीला लक्ष केलं. तुळजापूरला आलेला अफजल खान हा तुळजा भवानीला उचलून जात्यामध्ये भरडण्याचा प्रयत्न करू लागला. उचलली तुळजा भवानी आणि आता टाकणार जात्यामध्ये. तेवढ्यात गोंधळी उठले आणि गोंधळ्यानं धावा केला, ए माय जगदंबे उठ, आता हा बलीचा बकरा मुघलांचा सरदार अफजल खान आता त्या मी सांगतो तुळजापूरच्या तुळजा भवानीला लक्ष करून आता फोडण्याचा प्रयत्न करीन. तेवढ्यात गोंधळानं धावा केला, धावा केला. दारुगड बया दारुगड, दारुगड बया दारुगड,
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 तुळजापूरची तुळजा भवानी,
दारुगड बया दारुगड,
दारुगड बया
दारुगड, दारुगड बया दारुगड,
ये कोल्हापूरची महालक्ष्मी,
दारुगड बया दारुगड, दारुगड बया दारुगड.
आवाज वाढवा, आवाज काहीच येत नाही या मुर्द्याला. आवाज वाढवा. तुळजापूरची तुळजा भवानी, ये पाथर्डीची मोहता देवी, आई भवानी तुझ्या कृपेने भावाची वंदना, घागरी मा तुझी माऊली, आई कृपा करी, आई कृपा करी. आज
गोंधळ
असा त्या गोंधळ्याने धावा केला आणि गोंधळ्याने दादा धावा केला आणि तुळजापूरला आलेला अफजल खान आता तुळजा भवानीला फोडणार आणि जात्यामध्ये टाकणार. तेवढ्यात दादा ही छत्रपतीला बातमी कळाली की महाराष्ट्राच्या धर्तीवर येऊन आपलं कुलदैवत असणार मा तुळजा भवानीला कोणी जात्यात भरडण्याचा प्रयत्न करतो. छत्रपतींची आग ही तळपायातली मस्तकात गेली. छत्रपतींनी दादा कट्यार काढली होती, अशी हाती तलवार काढली, तलवार गोल फिरवली. आता काही झालं तरी चालेल, अफजल खान फाडायचा म्हणजे फाडायचा, मारायचा म्हणजे मारायचा. दादा तारीख निश्चित ठरली.
आणि आता अफजल खानाला फाडायचं म्हणजे फाडायचं. प्रतापगडाची नियुक्ती करण्यात आली. सर्वप्रथम महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला मारण्या अगोदर महाराजांनी त्याचं माप काढलं होतं. 8 फुटाचा मी साफ त्याचा, याच्यामध्ये काही फरक आहे, हा आपल्यापेक्षा शक्तिनिष्ठ आहे. म्हणून महाराजांनी अगोदरच वाघ नख गणून घेतली आणि त्याला काय तर टरबूज नावाचं फळ आवडतं असं महाराजांना माहिती पडलं. कोणाला? अफजल खानाला. त्याला मारण्या अगोदर त्याचा अभ्यास केला आणि अभ्यास करण्या अगोदर छत्रपतीला माहित होतं याला टरबूज नावाचं फळ आवडतं, म्हणून मार्केटमध्ये एक दिवस टरबूज घेण्यासाठी अफजल खान आला. आणि अफजल खान येत असताना छत्रपती शिवाजी महाराज एका शेतकऱ्याच्या वेशामध्ये आहे, टरबूजाचं कलिंगडाचं दुकान आहे. आणि सर्वप्रथम तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुकानावर आला. पण शेतकरी शिवाजी महाराज एका शेतकऱ्याच्या वेशात आहे, टरबूजाचं दुकान आहे. त्यांनी घोडा सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या दुकानासमोरच उभा केला. उभा केला आणि महाराजांना मागणी केली, "ऐ किसान, उठाओ वो टरबूज और दो हमें." महाराजांनी दादा टरबूज फेकताना असं फेकलं की त्या टरबूजाचा देठ हा अफजल खानाच्या भरजळीमध्ये अटकला. अफजल खानाने घोड्यावरून जसं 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 टरबूज वर नेण्याचा प्रयत्न केला, तसं खाली बसलेल्या शिवाजी महाराजांनी आतलं त्याचं बुलेट प्रूफ जॅकेट पाहिलं आणि महाराजांनी ठरवलं की या अफजल्याची जागा इथं मागे कुठंच नाही, तर याची जागा कुठं? इथं. तुळजापूरला आलेला अफजल खान तुळजा भवानीला दादा जात्यात भरडण्याचा प्रयत्न करू लागला आणि समजलं की आता हा माय बहिणीची लक्तर तोडू लागला, तर महाराजांनी धरला कुठं? आवाज द्या मुलगा, टाळ मोकळे वा. प्रतापगडच्या पायथ्याशी खाना प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजांच्या करामतीची. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडण्याचं त्या ठिकाणी ठरवलं आहे. सर्वांनी नीट ऐकायचं, अफजल खान कसा फाडला. हा. हा, शिवाजी महाराजांनी आता अफजल खानाला फाडायचं म्हणजे फाडायचं म्हणून प्रतापगडाची नियुक्ती केली. छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसले. हा. टप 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 घोड्याने जात होते. महाराजांनी प्रतापगडावर अफजल खानाला त्या ठिकाणी, मी सांगतो, पायथ्याशी मारण्याचं ठरवलं. महाराजांसोबत दोन अंगरक्षक, त्याच्यासोबत दोन अंगरक्षक ठरवलं. हा. महाराज प्रतापगडावर चालते झाले, घोडे खाली उभे आहेत. तो धाड धिप्पड बसलेला अफजल खान महाराजांची वाट पाहत होता. जसं एखाद्या उंदरानं, एखाद्या माकडानं एखाद्या उंदराची वाट पाहावी, तशी अफजल खान हा महाराजांची वाट पाहत होता. पण त्याला काय माहिती होतं की छत्रपती शिवराय हा किती युक्तिनिष्ठ राजा आहे.
मग महाराज चढले वर. तो अफजल खान आत फुटाचा बसलेला. इकडून महाराज येत होते, इकडून अफजल खान पाहत होता. अफजल खानाने बाहू उभारल्या. हा, महाराजांनी सुद्धा बाहू उभारल्या. बरोबर बाबू, महाराजांनी सुद्धा बाहू उभारल्या. आणि अफजल खान हसतो, म्हणतो कसं, "आओ शिवा, हमारे गले लग जाओ." महाराज म्हणतात, तुला माझ्यासारखं आलं. खान हसला, कसं म्हणतो, हा, हा, हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो. खानानं हाक मारली. खान हसला. "शिवा, तुम्हारी राह देख रहा था शिवा, मुझे मिलने के लिए तुझे बहुत इंतजार था." महाराज म्हणा, तुला असा पाडतो, इतिहासात नाही, जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तुझं नाव आहे. हा, हा, हा. त्यांनी बाहू उभारल्या, बाहू उभारल्या. महाराजांनी सुद्धा बाहू उभारला. एकामेकाला महाराजांनी आणि अफजल खानाने आलिंगन दिलं. आलिंगन देत असताना शेवटी गाफर तो गाफर आणि मराठा तो मराठा. म्हणून अफजल खानाने दगा केला. काय केला? हा, हा, खान अभिमान मानला, खान अभिमान मानला. कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला. थरथर आवाज झाला, थरथर आवाज झाला. अफजल खानाने दादा दगा करण्याचा प्रयत्न केला. हा, हा, हा. महाराजांना समजलं, शेवटी हा गाफर तो गाफर आहे, मुघल तो मुघल आहे. यांनी दगा करण्याचा प्रयत्न केला, पण महाराज चतुराचा शिरोमणी होते. महाराजांनी टरबुराच्या मार्केटमधून त्याचं इकडून माप आणलं होतं. महाराजांनी सुद्धा वाघनख हातामध्ये आणली होती. हा, हा, हा. महाराजांनी सुद्धा कट्यार उपसली, वाघनख काढली, हातात घातली. महाराजांनी सुद्धा कट्यार उपसून हातामध्ये वाघनख घातली आणि ज्या ठिकाणाहून अफजल खानाचं माप आणलं होतं, त्या ठिकाणी ती वाघनख घातली आणि जशी घातली तसा अफजल खान ओरडला, "या अल्लाह, या अल्लाह, दगा, दगा, दगा!" ठार दिशी ते खाली पडलं. जसं खाली पडलं दादा, तसं मेलं. जसं मेलं तसं काय झालं? पंगत खायची का त्याची? मेलं ना. कुठं? प्रतापगडचे युद्ध झाले.
प्रतापगड के युद्ध का हलो रक्त सांडले, पावन झाला तो शिवस्नान. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. ज्ञानेश्वर.
माऊली
ज्ञानेश्वर माऊली. हा, बस फक्त शेवटचे 5 मिनिटं. 10:38 झाले. शेवटचे फक्त 5 मिनिटं घेतो आणि तुम्हाला आवाज द्या. शेवटचे फक्त 5 मिनिटं घेतो आणि तुम्हाला सोडून देतो दादा. हा, <clears throat> झालेली सेवा ही.